आज आपण करूया मिसळ पाव. सफेद वाटाणे आहेत ना, त्याचे आपण मिसळ पाव करूया. त्याच्यासाठी आहे ना मी सफेद वाटाणे शिजवून घेतले आहेत. हा एक कांदा, कढीपत्ता, हे आपली कोथिंबीर आणि एक छोटा टॅमॅटो घेतला आहे. मी ना आता कढईत तेल गरम केले आणि त्याच्यामध्ये ना मी तेजपत्ता एक तो मोठा होता तर त्याच्यामुळे मी त्याला ना जरा तोडून हे करून घेतलं आहे, तोडून घेतलं आहे. त्याच्यामध्ये दालचिनी टाकूया आणि चक्रीफूल टाकूया. त्याच्यामध्ये मी जिरं टाकते. थोडेसे भाजले की आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि कोथिंबीर, कांदा आणि आपण कढीपत्ता आता त्याच्यात टाकूया. आता खडे मसाले थोडे भाजले. आता हे दोन मध्यम आकाराचे कांदे आहेत. आता मी ह्याच्यामध्ये ना हिंग टाकलाय, थोडासा हिंग जास्त टाकायचा. टॅमॅटो पण त्याच्यात टाकलाय आणि थोडीशी कोथिंबीर मी टाकते, ती मी चांगली भाजून घेते. आता मी ह्याच्यात ना आलं लसूणची पेस्ट टाकते, थोडी जास्तच टाकायची. आता ना मी हे कांदा खोबऱ्याचं वाटप करून ठेवलं आहे. त्याच्यामध्ये ना कांदा खोबरं हे भाजून घेतलं आहे आणि त्याच्यातच ना मी थोडीशी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर असं वाटलेलं आहे. आलं लसूण पेस्ट, आलं आणि लसूण पण थोडं टाकून ते चांगलं एक पेस्ट बनवून ठेवलेली आहे. आता मी ह्याच्यात टाकलं आहे आणि हे वाटप पण आता चांगलं भाजून घेणार आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तेल जास्तच लागतं. आता हे मी चांगली परतवून घेते. आता आपल्या वाटपाला ना चांगलं तेल सुटलंय. आता मी त्याच्यामध्ये मिसळ मसाला, आपला घरचा लाल तिखट आणि हा घाटी मसाला घेतलाय, कांदा लसूण मसाला आणि हळद घेतली आहे. आता हे मी चांगलं ते टाकून परतवणार आहे. आम्हाला तिखट कमी लागतं त्याच्यामुळे मी थोडं तिखट कमी घालते. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही अजून त्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला वाढवू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये आहे ना गरम पाणी घालायचं थोडं, म्हणजे मसाला शिजला पाहिजे त्याच्यासाठी. आता मी ह्याच्यात ना हे जे वाटाणे आपण उकडून ठेवलेत ते घालतोय आणि ते पण चांगले आपण त्याच्यामध्ये आधी फिरवून घेऊया. आता ही ना मस्त असं आपण त्या मसाल्यात परतून घेतलंय. तर ना आपण ह्याच्यामध्ये चांगलं गरम पाणी घालूया, कडकडीत झालेलं. आता आपल्याला कट हवा ना, आपण तेवढं पाणी घालून घेऊया आणि हे आता ना चांगलं आपण उकळून घेऊया. अशी आपली मिसळ मस्तपैकी उकळली आहे. तुम्ही त्याचा कलर बघू शकता, छान कलर आलाय त्याला. आता आहे ना आपण ह्याच्यावरती कोथिंबीर टाकूया. आता हे चांगलं शिजलंय आणि आता ना आपण ह्याला झाकण देऊन लावून ठेवूया थोडा वेळ, म्हणजे ह्याला चांगला कट येईल. गॅस आपण बंद करून घेऊया. बघू शकता तुम्ही छान वरती आता कट आलाय, तरी आपण तेल त्याच्यामध्ये जास्त टाकलं नव्हतं तरी छान असा कट आलाय. त्याच्यासाठी तुम्ही गरम पाणीच वापरा, जेव्हा ह्याच्यात पाणी आपण वापरतो ते गरमच वापरायचं.
आता आमची मिसळ पाव बनली आहे.
आमची मिसळ पाव आता तयार झाली आहे. आता आमची मिसळ पाव तयार झाली आहे. तुम्हाला कशी वाटली? आमच्या व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा तुम्हाला आवड आवडली तर.